तुम्ही साथ नाही मला देत.
हां, सात नसते तर मग आतापर्यंत राहिली असतीस का तू? हम्म?
अहो, असं व्हिडिओ काढा.
हम साथ साथ है.
ते असले व्हिडिओ आवडतात लोकांना गाव.
हम साथ साथ है, इसलिए तो अभी तक है इधर तू. साफसफाई चाललेली आहे आणि ही स्वाती लोखंडे मुंबईवरून आणलेले आहे. आता हे इथे तिला लय काम सांगायचं.
का?
मुंबईला पंख्याच्या हवेला बसून बसून अंग दुधारले हा.
बारीक झाली वाटते.
इथं बारीक करायचं.
जेवलो आणि पोट फुगते अहो, बाहेर.
बारीक काम करायचं चाललेलं आहे. आणि आमची छोटीशी रूम आहे, हॉल. साफसफाई करण्याचं काम चालू आहे. आणि ही साध्या आहे, 6 महिन्यात आलेत बघा कचरा.
6 महिन्यात कुठं? कधी आले तुम्ही?
आणि हे आमची शेती हे आमचे कपाट आणि हे आमची शेती.
कपाटातलं काढा ना काय काय. होय? तो कसं काम करू लागतोय.
आता तू तर बोलले व्हिडिओ काढा.
अहो, पण काढत काढत कपाटातलं काढायचं हळूहळू.
नाही हा, मला ना एकच करायला आवडतं कुठलं तरी. खा गए हम.
काढा की ते हळूहळू.
मेथी मेथी घरात सुद्धा कसं कीड लागली त्याला.
कसं काय काय माहिती. इथं वर ठेवायला पाहिजे होतं.
कुठे बी ठेवा.
बघ कसं कपाटातलं काढा म्हणते तर हळूहळू.